सोशल मीडियावर अनेकदा असे व्हिडिओ व्हायरल होतात जे पाहून तुम्हालाही धक्का बसतो. असंच एक चित्र गुजरातमधल्या भावनगरमध्ये पाहायला मिळालं, जिथं लोक गाय किंवा बैलाप्रमाणे सिंहाचा पाठलाग करताना दिसलेत. विश्वास बसत नाहीये तर हे चित्र पहा. भावनगर विभागातल्या लिलिया स्थानकाजवळचं रेल्वे क्रॉसिंग गेट बंद होतं. अचानक सिंह रुळावर आला. ट्रेन येण्याची वेळ झाली. अशा परिस्थितीमध्ये वनविभागाच्या पथकाला याची माहिती देण्यात आली. यानंतर लोकांनी जे चित्र पाहिलं ते पाहून त्यांनाच धक्का बसलाय. खरं तर वनविभागाचा कर्मचारी हातामध्ये काठी घेऊन सिंहाचा पाठलाग करत होता. जसं पाळीव प्राण्यांना हल- हकलवतात तसा तो चक्क सिंहाला हकलवत होता, जे खूपच विलक्षणीय होतं.
Zee चोवीस तास.